यावर्षी अर्ली सोयाबीनचा अवरेज येईल का आणि शेतकरी जास्तीत जास्त अर्लीच व्हेरायटी लावत आहे, पाण्याचं नियोजन कसं असावं पाहिजे आणि प- पद्धत कशी?
हम्म. तर याच्या याच्यामध्ये कसं बघा, यावर्षी तर आपण शेतकऱ्यांना सांगितलं की बा सोयाबीनचं उत्पादन दिवसेंदिवसात घट व्हायली समजा. जसं की सरासरी उत्पादन म्हटलं तर चार पाच क्विंटलपेक्षा अधिक सोयाबीनचं उत्पादन नाही आणि भाव सुद्धा नाही. सोयाबीन या पिकाचे नियोजन करत असताना महत्त्वाच्या काही गोष्टी आहेत, जसं की आपण शेतकऱ्यांना सांगतो का पांढऱ्या फुलाच्या व्हरायट्या घ्या. आता पांढऱ्या फुलाच्या व्हरायट्या घेत असताना खूप साऱ्या जाती आपण सांगितलेल्या आहे. ऍपमध्ये सुद्धा आपण वेळापत्रकमध्ये माहिती दिलेली आहे कोणकोणत्या प्रकारचं सीड घ्यायला पाहिजे. तर याच्यामध्ये महत्वाचं आहे की जेवढ्या पांढऱ्या फुलाच्या व्हरायट्या आहेत ते सर्व आर्ली आहेत. जसं पंच्याण्णव ते शंभर दिवसाच्या आत येणाऱ्या सर्व व्हरायटी आहेत. आता आर्ली म्हणजे विषय कसा आला की याला लवकरात लवकर फुलं लागतील, लवकरात लवकर शेंगा लागतील आणि लवकरात लवकर हे खाली होईल. आता आर्ली जे आहे, जसं की पाण्याचा सुद्धा महत्त्वाचा विषय आहे की आता मे महिन्यात खूप पाऊस पडला, आता जून महिन्यात पाणी कमी आहे, नंतर जुलैमध्ये पाणी अधिक आहे समजा. तर हे जर हवामान खातं सांगते या हिशोबाने जर पाऊस झाला तर सोयाबीनचं उत्पादन आर्लीचं चांगलं येईल. पण मध्यंतरी जर पावसामध्ये खंड पडला किंवा पाऊस आलाच नाही, जवळपास पंधरा वीस दिवस, पंचवीस दिवस, महिनाभर पाऊस पडला नाही समजा कदाचित, तर जेवढ्या काही आर्ली जाती आहेत ना याचं उत्पादन घट होऊ शकते. याचं महत्वाचं कारण कसं आहे, जसं चिबाट जमीन आहे, ज्या ठिकाणी पाऊस लई झाला समजा तर आर्ली जे व्हेरायटी घेतो आपण हे बेडवर जर घेतलं तर याचं उत्पादन येईल, कारण बेडवर याची वाढ होते. पण जर तुमच्या शेतामध्ये पाऊसच कमी झाला आणि लवकरात लवकर वापसा येत राहिला तर अशा ठिकाणी बेडवर बरं, अशा ठिकाणी बेडवर पाऊसही पण भरपूर लागेल ना तुम्हाला, बेड जर असेल तुमच्यावाले, आणि बेडवर जर तुम्ही सोयाबीन लावला आणि पाऊसच जर लवकर नाही पडला तर वापसा लवकर येते बेडवर, आणि बेडवर जर लवकर वापसा आला तर त्याला काय होते, लवकर फुलधारणा तयार होते आणि लवकर जेवढा फुलधारणा झाली तेवढं लवकर त्याला शेंगा सुद्धा चालू होते. तर पावसावर सर्व यावर्षी तुमचं सोयाबीनचं उत्पादन डिपेंड आहे. आता महत्त्वाचा विषय की उत्पादन किती यायला पाहिजेत, जसं की खूप साऱ्या कंपन्या आहेत, खूप साऱ्या व्हरायटी आहेत, नियोजन सुद्धा महत्वाचं आहे. आता आपल्याला विक्रमी उत्पादन घ्यायचं असेल, जसं की आपण पंधरा क्विंटल, वीस क्विंटल सांगतो, पंचवीस क्विंटल सांगतो, तर हे उत्पादन येलो मोजॅक जर आला तर शक्यच नाही. पण येलो मोजॅक जर शक्य नाही आला तर याचं उत्पादन विक्रमी होऊ शकते सोयाबीनचं. पण याच्यामध्ये जाती महत्त्वाच्या आहेत ते म्हणजे लॉंग ड्युरेशनच्या, जसं की तुम्ही पंच्याण्णव किंवा शंभर दिवसाच्या आत येणाऱ्या व्हरायटी आपण घेतल्या तर याचं उत्पादन सरासरी दहा बारा, जर योगायोग चांगले असेल तर पंधरा पर्यंत फक्त जाऊ शकतो, त्याच्या पलीकडे जाऊ शकत नाही. पण सरासरी हे उत्पादन देणाऱ्या ज्या व्हरायटी आहेत पांढऱ्या फुलाच्या, हे दहा क्विंटल पासून बारा क्विंटलच्या दरम्यान उत्पादन होऊ शकते. आता हा विचार का आपण काऊन करायला, जसं की फुले संगम आहे, फुले किमया आहे, दुर्वा आहे, ह्या व्हरायट्या हाय यील्ड व्हरायटी आहेत, म्हणजे याचं उत्पादन रेकॉर्ड ब्रेक मिळू शकते. पण याच्यावर येलो मोझॅक यायल्यामुळे शेतकरी याला दुर्लक्ष करायला थोडं. पण जर सोयाबीनचं जर चांगल्या प्रकारे उत्पादन घ्यायचं असेल तर फुले संगम सारखी एकही व्हरायटी नाही. फुले संगमचं कसं आहे की लॉंग ड्युरेशनची व्हरायटी आहे आणि जेवढे लॉंग ड्युरेशनची व्हरायटी राहील तेवढं सोयाबीनचं उत्पादन अधिक येते. आता फुले संगम जर तुम्ही चिबार जमिनीमध्ये जर लावलं तरी तुम्हाला उत्पादन येते किंवा वळणसार जमीन लावली समजा, तिथं विदाऊट बेड जर घेतलं तर त्याचं सुद्धा तुम्हाला उत्पादन येते. पण आर्लीमध्ये महत्वाचं आहे की पावसामध्ये सातत्य असणं महत्वाचं आहे. आर्ली जर सोयाबीनच्या व्हेरायट्या घेतल्या आणि पावसामध्ये सातत्य नसलं, आता यावर्षी पाऊस कसा राहील त्यावर सर्व डिपेंड आहे. पावसामध्ये सातत्य नसलं, बेडवर जर आर्ली व्हेरायट्या घेतल्या आणि पाऊस कमी पडला किंवा पावसाचा खंड मोठा पडला तर आर्ली जात जे आहे त्याचं जे उंची आहे ते सात ते आठ इंचापेक्षा अधिक होणार नाही. आणि आर्ली जर आपण जात घेत असाल तर मोठ्या अंतरामध्ये नका घेऊ, जसं की तीन फूट चार फूट एवढ्या अंतरामध्ये नका घेऊ. आपल्याकडे पाण्याची व्यवस्था असेल तरच अंतर मोठं घ्या, जसं की दीड बाय तीन सांगतो आपण शेतकऱ्यांना. पण यामध्ये पेरणी घ्या, टोकन नका करू. आणि लॉंग ड्युरेशनच्या जर व्हेरायटी असतील तर त्याचे टोकन करा, जसं की दोन झाडातील अंतर आपण पाच सहा इंच सांगतो की नाही, तर लॉंग ड्युरेशनच्या व्हेरायटी असेल तरच पाच ते सहा इंच घ्यायचं. आणि जेवढ्या काय आपण पांढऱ्या फुलाच्या व्हेरायटी सांगल्या याचे टोकन न करता डायरेक्ट पेरणी करायची जर अंतर मोठं घ्यायचं असेल तर.